प्रथमच सांगतोय, नऊ महिन्यानंतर मी उभा राहिलो मोठ्या ऑफिसर म्हणून. तुमचं मोठं नाव कोणाचं आहे? मोठं नाव म्हणजे चार अक्षरी नाव कोणाचं आहे? चार अक्षरी, चार अक्षरी तुकाराम. सगळ्यांचं तुझं आहे नाव काय तुझं नाव?
नाही. राम नरेश. उठ उभं राहा.
हा, नाव काय? नाव काय? नाव माझं नाव सुरेश, तीन अक्षरी. तुझं नाव काय?
राम नरेश.
राम नरेश. हे नावच आहे तुझं. राम नरेश. किती अक्षरे आहे? वा, शाबास. पाचापेक्षा कोणाचं आहे नाव मोठं?
नाही.
नाही. तुम्हाला एक नाव मोठं नाव, चीन. चीन देश आहे ना, चीन, चीन देश, तिची नावं छोटी असतात. चांग फुंग टुंग चुंग. आता तिथे कोण आहेत ना पंतप्रधानाचं नाव चांग चुंग फांग फुंग टिक टुंग अशी नावं असतात तिथे. बघा तुम्ही वाचून बघा. फांग चुंग त्यांचे परराष्ट्रपती चांग चुंग येऊन गेले, त्यांचे म्हणजे पांग पुंग येऊन गेले. थोडक्यात नावं. पण पूर्वी चीनमध्ये बोल नका, मध्ये बोल नका, मग तुम्हाला सुद्धा उभा करेन मी इकडे सुद्धा. तीन सुद्धा मुलंच आहेत माझी. कांबळी सर हे ठेवून द्या, सगळीच मुलं आहेत. पूर्वी चीनमध्ये ना लांबलचक नावं ठेवायची, मोठी मोठी नावाची स्पर्धा होती. चीनमधील एका आईनं आपल्या मुलाचं नाव काय ठेवलं होतं माहिती आहे? रिकी टिकी टांबो नो सी राम्बो हारी बारी बसकी पारी पिंपो. हे नाव बापाचं नाव नाही, त्याच्यापेक्षा लांब, आणि आडनाव त्याच्यापेक्षा लांब. भिंतीच्या तिकडे लिहित जाऊ काय? हा, रिकी टिकी टांबो म्हणा बघू, नो सी राम्बो हारी बारी बसकी पारी पिंपो. अशी फास्ट नाव घ्यायचं का? रिकी टिकी टांबो नो सी राम्बो हारी बारी बसकी पारी पिंपो म्हणा. जमला जमला. नाव घ्यायला बाईंची काय अवस्था होती तिकडच्या, त्यांच्या बाई तुमच्या बाईसारख्या नव्हत्या, त्या हैराण व्हायच्या भजन लावताना. नाव काय? रिकी टिकी टांबो म्हणा बघू. अरे मुलांनो तुम्ही म्हणा, रिकी टिकी टांबो गौरी तू म्हण मोठ्या ना. रिकी टिकी टांबो नो सी राम्बो हारी बारी बसकी पारी पिंपो. इकडे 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 असं बाई बोलवायचे, बाई हैराण व्हायचं ना जेवल्यावरती. ए रिकी टिकी टांबो नो सी राम्बो हारी बारी बसकी पारी पिंपो असं म्हणा बाई होते. नंतर बापाचं नाव, त्याच्यापेक्षा पुढे आडनाव. एकदा काय झालं, सगळी त्याचं नाव रिकी बिकी म्हणायचं नाही, पूर्ण नाव चीनमध्ये असं होतं, सगळं नाव मोठं मोठं. रिकी टिकी टांबो नो सी राम्बो हारी बारी बसकी पारी पिंपो असं खेळता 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 एकदा विहिरीत पडला. कोण विहिरीत पडला? रिकी टिकी टांबो नो सी रामो हरी बारी बस्ती पारी पिंपो. विहिरीत पडला आणि ना बाई धा मुलं धावत गेली. बाई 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 मॅडम मॅडम मॅडम, दुसरीच्या वर्गातला ना तो रिकी टिकी टांबो नो सी रामबो हरी बारी बस्ती पारी पिंपो विहिरीत पडला. एवढं मोठं नाव नाव घेईपर्यंत तो बिचारा आपला बुडबुड बुडबुड खाली बुडबुड वर, बुडबुड बुडबुड खाली बुडबुड बुडबुड, पोट फुगला एवढा मोठा. नाव लहान असं ना, रिकी विहिरीत पडला, बंड्या विहिरीत पडला, धोंड्या विहिरीत पडला तर धावपळ झाली असती. मग बाई गेले हेडमास्टर. हो ऐकलं का दुसरीच्या वर्गातला तिन्ही मध्ये सांगितलं टाउन त्यांना टॉन तो विहिरीत पडला. हो का, कोण पडला? पण रिकी टिकी टांबो नो सी रामबो हारी बारी बसकी नाव घेईपर्यंत आपलं गोड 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 वर गोड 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 खाली, पोट झाला फुगत. हेडमास्तर गेले शिडी आणायला. शिडीवाले बाईला विचारलं कोण विहिरीत पडला? आमच्या त्या दुसरीतल्या वर्गातला रिकी टिकी रामबो नो सी रामबो हारी बारी बसकी पारी पिंपो विहिरीत पडला. ते सगळं हेईपर्यंत एक तास झाला. हा आपला पोट एवढं एवढं फुगत चाललं. सगळेजण आल्याच्या नंतर त्याला वरती काढला. आई आली, सगळेजण आईला ओरडायला लागले, काय एवढं मोठं नाव ठेवलंस, आता तोंडातलं पाणी कसं काय येणार? बाई तिथे ठेवून द्या, नंतर होईल पीठ, बस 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 तिथे थांबा. एवढं पोट पोट एवढं झालं पोट त्याचं, कोणाचं पोट मोठं झालं? आरी वारी बसती. मग पोरांनी काय केलं, मग परत ती पाणी घालत आलं नाचायला लागली पोटावरती, ढुम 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 ढुम, किती किती लांबो नो सी लांबो हरी बरी बसती, हळूहळू पोटातलं पाणी बाहेर यायला लागलं आणि तो वाचला. मग आईला सगळेजण म्हणाले मुलांची नावं छोटी ठेवायची, नावात काय नसतं. आता महात्मा गांधीचं नाव कुठं होतं? मोहन. मग केवढं मोठं पराक्रम केला. प्रत्येकाचं नाव छोटं असलं तर काम मोठं करायचं. मग चीनच्या त्यावेळेच्या राजानं असं करायचं, चीनची नावं छोटी पाहिजे. मग नावं लोंग चुंग टुंग पुंग. आता तुम्ही जर ॲथलेटिकमध्ये बघितलं तर सगळ्या ज्या ॲथलेटिक असतात त्यांची नावं फांचुंग ठांगचुंग टांगटुंग टुंग टुंग अशी असतात, परंतु पराक्रम मोठा करतात. मित्र, याचं नाव जरी मोठं असलं, याचं नाव जरी लहान असलं तरी असा पराक्रम करा की पेंढऱ्याच्या वाडीची शाळा ही मुलं ही पराक्रम करून मोठी पदावरती गेली पाहिजे. ही माझी कथा, मला दम लागतो तिकडे मी सांगत नाही. मी या ठिकाणी नाव मोठं लक्षण खोटं म्हणतात, पण नाव छोटं काम मोठं करा आणि एक चांगली कथा निवेदक मी आपल्यासमोर पाठवत आहे. जरा ते येताना जरा सगळ्यांनी उभं राहून टाळ्या वाजवा. माननीय स्पेशल माणूस.